नमस्कार, आज आपण फक्त तीनच साहित्यामध्ये अतिशय खुसखुशीत, मऊ, चवदार, पौष्टिक अशी शेंगदाणा वडीची रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपण अर्धा किलो शेंगदाणे भाजून अर्धे साल काढून घेतलेले आहे, अर्धे ठेवलेले आहे. जेवढे निघतील तेवढे साल काढून घेतलेत आणि आता मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आपल्याला. जाड पण नाही ठेवायचं, एकदम बारीक पिठासारखं नाही होत, थोडं जाडसर राहतं या पद्धतीने असं. तर आता आपले हे शेंगदाणे या पद्धतीने सगळे वाटून घेतलेत. तर यासाठी चारशे ग्रॅम गूळ बारीक असा कापून घेतला आहे सुरीने आणि पन्नास ग्रॅम साजूक तूप आणि हे अर्धा किलो शेंगदाणे आपण भाजून वाटून घेतलेलं आहे. अर्धा किलोला चारशे ग्रॅम आपण गूळ वापरलेला आहे गोडवासाठी. तर आता इथे साजूक तूप आपण कढईत टाकून गरम करून घ्यायचं आणि मग हा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवून एकसारखं असं पटपट हलवून पाक बनवून घ्यायचा आहे. पाणी नाही टाकलेलं मी, फक्त साजूक तूप आणि गूळ टाकलेला आहे. आणि हे बघा, दोन मिनिटांनंतर आपोआप असा पटकन तो तुपामध्ये विरघळला जातो. फक्त एकसारखं असं हलवून घेत राहायचं आहे, जादा वेळ लागला जात नाही आहे. आणि हे बघा, आता पाक आपला होतच आलेला आहे, पूर्णपणे तुपामध्ये गूळ विरघळलेला आहे. आणि हे बघा, अशी उकळ आली पाहिजे चांगली. तर ही ते उकळ आलेली आहे चांगली अशी. पाक पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. अशी एक दोन उकळ आली की गॅस बंद करायचा आहे आणि मग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट यात टाकायचा आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. जर शेंगदाण्याचा कूट जादा असेल, कढईत बसणार नसेल तर खाली एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये हा पाक टाकून एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे हा कूट शेंगदाण्याचा कढईत बसतोय म्हणून मी टाकून घेतला आहे आणि जेवढं गरम आहे तेवढं पटकन एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी परफेक्ट माप झालेलं आहे शेंगदाण्याच्या वडीसाठी. तर आता इथे आपण सर्व साहित्य एकत्र व्यवस्थित करून घेतलेलं आहे. वडी बनवण्यासाठी खूप सोपी आहे, झटपट पद्धत आहे आणि पंधरा दिवस तर आरामात टिकले जाते. उपवासासाठी तर एकदम मस्त. चला आता वडी बनवून घेऊया. वडी बनवण्यासाठी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे खाली चिकटलं जात नाही. आणि आता हे शेंगदाण्याचे जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं याच्यावर आणि हे सर्व पटकन गरम असतानाच करून घ्यायचं, एकदम थंड नाही होऊन द्यायचं, नाही तर मग ते व्यवस्थित आपली वडी होणार नाही. आणि गरम असतानाच असं व्यवस्थित ताटामध्ये प्लेन करून घ्यायचं. ताट घेऊ शकता, एखादा डब्बा घेऊ शकता, तुम्हाला जसं असं या खोलगट ताट असेल त्यानुसार.
तुम्ही ही वडी बनवून घेऊ शकता. आता एकसारखं असं आपण हे प्लेन करून घ्यायचं, तर एकदम असं व्यवस्थित प्लेन नाही होते. तर आपण काय करूया, वाटी एक अशी खालची सपाट बुडाची घेऊन त्याला थोडासा तुपाचा हात लावून असं व्यवस्थित वरून गोल फिरून घ्यायचं, म्हणजे एकसारखी वडी आपली प्लेन अशी बनली जाते. वडी म्हटलं जातं, बर्फी ही. तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पौष्टिक अशी ही shengdana barfi बनवून खाऊन बघा, खूप मस्त लागली जाते आणि पौष्टिक पण तेवढीच आहे. तर हे बघा किती मस्त प्लेन झाले. आता हे गरम असतानाच मी वड्या कापून घेते, म्हणजे पटकन कापल्या जातात. जरा थंड झाल्यावर व्यवस्थित कापल्या जात नाही, तर आधीच कापून मग थंड करून घेते. एक तास, एक किंवा दोन तास लागले जातात नॉर्मल. आपण असं फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं, वरच फॅनखाली असं झाकून ठेवून थंड करून घ्यायच्या आणि मग वड्या काढून घ्यायच्या. हे बघा, आता या पद्धतीने आपण सर्व वड्या कापून घेतलेल्या आहे. हव्या त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. मी थोड्याशा मोठ्याच अशा कापून घेतलेल्या आहे. आता दोन तासानंतर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तुम्हाला मी वडी काढून दाखवते. एकदम पटकन निघाली जाते, अजिबात ताटाला चिकटलेली नाही आहे. जर वडी नसेल निघत ताटातनं, अशी चिकटत असेल खाली या तुटत असेल तर गॅस चालू करून एकदम कमी करायचा आणि त्यावरून हे ताट खालून असं फिरून घ्यायचं, म्हणजे खालचा भाग थोडासा गरम होऊन पटकन ह्या वड्या अशा निघाल्या जातील, खाली चिकटल्या जाणार नाही. या पद्धतीने आपण एक एक करून आता ह्या वड्या काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा ह्या वड्या झालेल्या आहे. थोड्याशा मोठ्याच बनवल्यात मी, पण खूप मस्त अशा झाल्यात. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा. या पद्धतीने ही shengdana barfi नक्की करून बघा. पौष्टिक अशी ही वडी आहे. ज्याला कॅल्शियम कमी आहे, आयर्न कमी आहे, त्यांनी नक्कीच ही वडी बनवून खाऊन बघा, खूप फरक पडला जातो. तर या पद्धतीने मी आता ह्या सगळ्या वड्या काढून घेते. खूप छान अशा झालेल्या आहे, खायला पण खूप चवदार अशा मस्त झालेल्या आहे. एक एक करत आता आपण ह्या सगळ्या वड्या इथे ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता, उपवासासाठी तर तुम्ही नक्की ही वडी बनवून खाऊन बघा, छान अशी आहे. तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते, खूप मऊ अशी खुसखुशीत झालेली आहे, चावायला एकदम सोपी अशी. हे बघा. तर चला आता आपली ही शेंगदाणा वडी तयार आहे. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.